नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, ओम नमो नारायणाय. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीचा एक अतिशय मनमोहक असा संवाद ऐकणार आहोत. या संवादामध्ये माता पार्वतीने भगवान भोलेनाथांना तीन प्रश्न विचारले. जगातील सर्वात मऊ गोष्ट कोणती आहे? आणि दुसरा प्रश्न, जगात सरबतापेक्षा गोड काय आहे? आणि तिसरा प्रश्न, कोणत्या सवयी माणसाला गरीब आणि श्रीमंत बनवतात? प्रिय भक्तांनो, भगवान भोलेनाथांनी माता पार्वतीला काय सांगितले हे या कथेच्या मध्यापासून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही सर्वांनी माता पार्वती आणि भगवान शिव यांच्यातील हा संवाद मोठ्या प्रेमाने आणि भक्तिभावाने ऐका. ही कथा ऐकल्याने तुम्हाला तुमच्या पापांपासून आणि दारिद्र्यातून मुक्ती मिळेल. यासोबतच ही कथा ऐकल्याने तुम्हाला माता पार्वतीच्या सोबत भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद प्राप्त होईल. श्रावण महिन्यामध्ये महादेव आणि माता पार्वती यांचा संवाद ऐकल्यामुळे त्या व्यक्तीवर महादेवांची विशेष कृपा राहते. शिव महापुराणात सोळाव्या अध्यायात सांगितले आहे की ही कथा ऐकल्याने व्यक्तीच्या पापांचा नाश होतो. तर मित्रांनो, ही पावन कथा आपण ऐकूया. त्याआधी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर भगवान भोलेनाथांच्या सर्पकन्येचे नाव काय आहे, जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रिय भक्तांनो, विलंब न लावता कथा सुरू करूया. एकदा माता पार्वती भगवान भोलेनाथांसोबत जगभ्रमणाला गेली होती. प्रवास करताना माता पार्वतीच्या मनामध्ये काही प्रश्न उपस्थित झाले. जेव्हा ते कैलासात परतले तेव्हा माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणाली, प्राणनाथ, माझ्या मनात तीन प्रश्न चालू आहेत. कृपया माझ्या मनात निर्माण होणाऱ्या या तीन प्रश्नांचे समाधान सांगा. तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, तुमच्या मनाला कोणते प्रश्न सतावत आहेत ते मला तुम्ही सांगा. तेव्हा माता पार्वती म्हणाली, हे भगवंत, जेव्हा मी पृथ्वीवर गेले तेव्हा मी पाहिले की काही लोक त्यांच्या आई-वडिलांशी चांगले वागत आहेत आणि काही लोक त्यांच्या आई-वडिलांना खूप वेदना देत आहेत. ते त्यांच्या आई-वडिलांचा थोडाही आदर करत नाहीत. आणि मी पाहिले की काही लोक खूप आनंदी, खूप समृद्ध आणि समाधानी आहेत. आणि मी काही लोक असे सुद्धा पाहिले आहेत जे दुःखी आणि गरीब आहेत. माझ्या मनात तीन प्रश्न निर्माण झाले आहेत. माता पार्वती म्हणाली, माझा पहिला प्रश्न हा आहे, जगातील सर्वात मऊ गोष्ट कोणती आहे? दुसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात गोड गोष्ट कोणती आहे? आणि तिसरा प्रश्न आहे, माणसाच्या अशा कोणत्या सवयी आहेत ज्या त्याला श्रीमंत किंवा गरीब करत असतात?
माता पार्वतीचे हे प्रश्न ऐकून भगवान शिव म्हणाले, पार्वती, मी तुम्हाला एक कथा सांगतो ज्यामध्ये तुम्हाला या तीन प्रश्नांची उत्तरे मिळतील. म्हणूनच तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका. प्रिय भक्तांनो, माता पार्वती आणि भोलेनाथ यांच्यामधील हा संवाद तुम्ही सुद्धा बिलकुल स्किप न करता पूर्णपणे पहा. माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांचा अनादर करू नका. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की टाईप करा. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, एका शहरात एक खूप मोठा व्यापारी होता जो खूप श्रीमंत होता. तो व्यापारी दूरवर जाऊन परदेशात व्यवसाय करायचा. त्याला तीन मुली होत्या. तिघीही अतिशय सुंदर आणि प्रतिभावान होत्या. तिन्ही मुली राजकन्येसारख्या दिसत होत्या. त्या एका व्यापाऱ्याच्या मुली नसून एका राजाच्या राजकन्या आहेत असेच वाटत असे. व्यापाऱ्याला व्यवसायासाठी परदेशात जावे लागायचे. तेव्हा व्यापाऱ्याने विचार केला, आता मला व्यवसायासाठी परदेशात जावे लागणार आहे, त्यामुळे तिथून परतताना मी माझ्या मुलींसाठी काहीतरी वस्तू घेऊन येतो. असा विचार करून व्यापारी त्याच्या पत्नीकडे जातो आणि म्हणतो की मी व्यापारासाठी परदेशात जात आहे, तर तिथून आपल्या मुलींसाठी काही वस्तू आणायची माझी इच्छा आहे. तर तुमच्या मनात काही आहे का जे आपण आपल्या मुलींना भेट करू शकतो? पतीचे म्हणणे ऐकून व्यापाऱ्याची पत्नी म्हणाली, प्राणनाथ, तुम्ही व्यापारासाठी परदेशात जात आहात आणि तुम्हाला आपल्या मुलींसाठी काहीतरी भेटवस्तू आणायच्या आहेत, तर ही गोष्ट खूपच चांगली आहे. परंतु त्यांना काय हवं आहे हे मी सांगण्यापेक्षा तुम्ही आपल्या मुलींनाच विचारलेलं चांगले, कारण त्यांना काय हवे आहे हे त्याच चांगल्या प्रकारे सांगू शकतील. यानंतर शेठने त्यांच्या तीनही मुलींना बोलावले आणि त्यांनी त्यांच्या मोठ्या मुलीला विचारले, पोरी, तू माझ्यावर किती प्रेम करतेस? मोठी मुलगी म्हणाली, बाबा, मी तुमच्यावर माझ्या जीवापेक्षा जास्त प्रेम करते. हे ऐकून वडिलांना खूप आनंद झाला. वडील म्हणाले, पोरी, मी परदेशात जात आहे, तिकडून परतताना मी तुझ्यासाठी काय आणू हे सांग. हे ऐकून मुलगी म्हणाली, बाबा, तुम्ही परदेशात जात आहात, कृपया माझ्यासाठी सोन्याचे ताट आणा. वडील म्हणाले, ठीक आहे पोरी, खूप छान. आता यानंतर सेठने त्यांच्या दुसऱ्या मुलीला बोलावून विचारले, मुली, तुझे माझ्यावर किती प्रेम आहे? पुत्री म्हणाली, बाबा, माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे. हे ऐकून शेठला खूप आनंद झाला. मग तो म्हणाला, ठीक आहे बेटी, मी परदेशात व्यापार करण्यासाठी जात आहे, तिथून तुला तुझ्यासाठी काय हवे आहे ते तू मला सांग. हे ऐकून मुलगी म्हणाली, बाबा, तुम्ही व्यापार करण्यासाठी परदेशात चालला आहात, तर माझ्यासाठी सोन्याचा पंखा घेऊन या. तेव्हा शेठ म्हणाले, पोरी, मी नक्कीच तुझ्यासाठी एक पंखा घेऊन येईन. यानंतर शेठने त्यांच्या तिसऱ्या मुलीला बोलावले आणि विचारले, पोरी, तू माझ्यावर किती प्रेम करतेस? हे ऐकून मुलगी म्हणाली, बाबा, मी तुमच्यावर मिठासारखे प्रेम करते. छोटी मुलगी जेव्हा शेठला म्हणाली की मी तुमच्यावर मिठासारखे प्रेम करते, तर मीठ हा शब्द ऐकून शेठला खूप राग आला आणि म्हणाला, बेटी, तू माझ्यावर अजिबात प्रेम करत नाहीस. तू माझ्यावर फक्त मिठाएवढेच प्रेम करतेस. तुझ्या दोन बहिणी बघ, माझ्यावर खूप प्रेम करतात, परंतु तू माझ्यावर मिठासारखे म्हणजेच खारट प्रेम करतेस. त्यामुळे मी तुझ्यासाठी परदेशातून काहीच आणणार नाही. मी फक्त तुझ्या दोन बहिणींसाठीच भेटवस्तू आणणार आहे. असे बोलून वडील परदेश दौऱ्यावर गेले आणि काही दिवसांनी ते परत आले आणि त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलींसाठी वचन दिलेल्या गोष्टी आणल्या. शेठने त्यांच्या मोठ्या मुलीला सोन्याचे ताट दिले आणि लहान मुलीला सोन्याचा पंखा दिला आणि त्याने तिसऱ्या मुलीला सांगितले, मुली, तू माझा अपमान केला आहेस. तू माझ्यावर प्रेम करत नाहीस. तू माझ्यावर मिठाएवढेच प्रेम करतेस, म्हणूनच मी तुझ्यासाठी काही आणले नाही आणि आयुष्यभर तुला काही देणार नाही. हे ऐकून त्यांच्या तिसऱ्या मुलीला थोडे वाईट वाटले, परंतु ती काहीच बोलली नाही आणि शांत उभी राहिली. इतर दोन मुली त्यांच्या भेटवस्तूंनी खूप आनंदी झाल्या आणि त्या दोघी बहिणी त्यांच्या छोट्या बहिणीला बाबांनी काहीही भेटवस्तू नाही आणली त्यामुळे चिडवत असतात. असेच दिवस पुढे सरकत असतात. मग एके दिवशी एक राजकुमार त्या शेठच्या नगरात येतो. नगरात फिरत असताना घोड्यावर बसून राजकुमाराला तहान लागली. मग तो राजकुमार शेठच्या घरी पोहोचतो आणि शेठला पाणी देण्याची विनंती करतो. शेठ राजकुमाराला पाणी देतो तेव्हा राजकुमाराची नजर शेठच्या छोट्या मुलीवर पडते. मुलीला पाहून राजकुमार शेठला म्हणतो, शेठजी, तुमची मुलगी खूप सुंदर आहे. तिला पाहताच मी मंत्रमुग्ध झालो आहे. तुमची जर काही हरकत नसेल तर मला तुमच्या कन्येसोबत विवाह करायचा आहे. हे ऐकून शेठजी म्हणाले, राजकुमार, तुम्हाला माझ्या मुलीशी लग्न करायचे आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे. हे माझ्या मुलीचे भाग्य आहे. पण मला आणखी दोन मुली आहेत ज्या हिच्यापेक्षा मोठ्या आहेत. त्यामुळे माझ्या त्या दोन मुलींचे लग्न झाल्याशिवाय मी माझ्या तिसऱ्या मुलीचे लग्न करू शकत नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही माझ्या मोठ्या मुलीशी लग्न करू शकता. पुढे भगवान शिव म्हणाले, पार्वती, झोपू नका. माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐका. तेव्हा माता पार्वती म्हणाली, भगवान, मी तुमची कथा खूप लक्षपूर्वक ऐकत आहे. तुम्ही कथा पुढे सांगा. भगवान शिव म्हणाले, पार्वती राजकुमार शेठला म्हणाला, शेठजी, मी तुमच्या मोठ्या मुलीशी लग्न करेन, पण त्याआधी मला माझ्या आई वडिलांची परवानगी घ्यावी लागेल. यासाठी मला तुमच्या मुलीला माझ्यासोबत राजवाड्यात घेऊन जावे लागेल. जर माझ्या आई वडिलांना तुमची मुलगी आवडत असेल तर मी तुमच्या मुलाशी लग्न करीन. मग यासाठी शेठ तयार होतो. शेठ म्हणाला, राजकुमार, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही या नगराचे भावी राजा आहात, म्हणूनच तुम्ही माझ्या मोठ्या मुलीला तुमच्या सोबत घेऊन जाऊ शकता. शेठची अनुमती मिळाल्यानंतर राजपुत्र शेठच्या मोठ्या मुलीला घेऊन राजवाड्यात जातो. राजवाड्यात गेल्यानंतर राजपुत्र तिच्याशी खूप चांगले वागतो. राजकुमार तिला अतिशय मऊ आणि गुळगुळीत पलंगावर बसायला सांगतो. मुलगी त्या मऊ पलंगावर बसते आणि खूप आनंदी होते. तिला पलंग खूप मऊ वाटला. यानंतर राजकुमार तिला सरबत पिण्यास देतो, जे खूप गोड, सुंदर आणि सुगंधी होते. आता सरबत पिऊन मुलगी खूप खुश होते. राजकुमार शेठच्या मोठ्या मुलीला विचारतो, मला सांग की तू याआधी इतक्या मऊ पलंगावर बसली होतीस का? मुलगी म्हणाली, नाही, याआधी मी इतक्या मऊ पलंगावर कधीच बसले नव्हते. हा पलंग खूप मऊ आहे. तेव्हा राजकुमार म्हणाला, ठीक आहे, तू माझ्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर दे. आजच्या आधी इतका सुंदर आणि सुवासिक गोड सरबत तू प्यायली आहेस का? हे ऐकून ती मुलगी म्हणाली, नाही राजकुमार, मी आजपर्यंत इतका सुवासिक आणि गोड सरबत कधीच प्यायले नाही. राजकुमार तिला म्हणाला, शेठपुत्री, तू माझी पत्नी आणि या राज्याची राणी होण्यास लायक नाहीस. मी अशा मुलीशी लग्न करू शकत नाही जिने यापूर्वी इतका गोड सरबत प्यायला नाही किंवा तू बसलेल्या मऊ पलंगापेक्षा मऊ पलंगावर बसली नाही. ती माझी राणी होण्याच्या लायकीची नाही. त्यानंतर राजकुमार शेठच्या मोठ्या मुलीला शेठच्या घरी सोडतो आणि व्यापाऱ्याला म्हणतो, शेठजी, आता मला तुमच्या दुसऱ्या मुलीला माझ्यासोबत न्यायचे आहे, कारण तुमची मोठी मुलगी माझ्या परीक्षेत नापास झाली आहे. म्हणूनच मला तुमच्या दुसऱ्या मुलीची परीक्षा घ्यायची आहे. जर ती या परीक्षेत उत्तीर्ण झाली तर ती माझी राणी होईल. हे ऐकून शेठ त्यांच्या दोन नंबरच्या मुलीला राजपुत्राकडे पाठवतो. राजकुमार दुसऱ्या मुलीलाही त्याच्या महालात घेऊन जातो. तो तिला सरबत देतो आणि मऊ पलंगावर बसतो. आणि मग शेवटी राजकुमार त्या मुलीला विचारतो, हे शेठपुत्री, तू आजच्या आधी इतका गोड सरबत प्यायलीस का आणि इतक्या मऊ पलंगावर बसली आहेस का? हे ऐकून ती मुलगी म्हणाली, नाही राजकुमार, मी आजच्या आधी इतक्या मऊ पलंगावर कधीच बसले नाही आणि आजच्या आधी इतका छान आणि सुवासिक सरबत मी कधीच प्यायले नाही. माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणते, मग प्रभू, पुढे काय झालं? भगवान शिव पार्वतीला म्हणाले, हे देवी, पुढे ऐक. शेठच्या मुलीचे हे उत्तर ऐकून राजकुमार शेठच्या दुसऱ्या मुलीला म्हणाला, तू माझी पत्नी होण्यास लायक नाहीस. जी मुलगी आजपर्यंत एवढा गोड सरबत प्यायली नाही आणि इतक्या मऊ पलंगावर बसली नाही, ती या राज्याची राणी होण्याच्या लायकीची नाही. तू माझ्या परीक्षेत नापास झाली आहेस. त्यानंतर राजकुमार शेठच्या मुलीला आदराने व्यापाऱ्याच्या घरी घेऊन जातो आणि व्यापाऱ्याला सांगतो की आता मला तुमच्या तिसऱ्या मुलीला सोबत घेऊन जायचे आहे. व्यापारी त्याच्या तिसऱ्या मुलीला सुद्धा राजकुमारासोबत राजमहालात पाठवतो. राजकुमार मुलीला त्याच्या वाड्यात घेऊन जातो आणि ज्या प्रकारे त्याने इतर दोन बहिणींना प्रश्न विचारले होते तोच प्रश्न तो शेठच्या तिसऱ्या मुलीला विचारतो आणि त्याच पद्धतीने सर्व काही विचारतो. त्याने मुलीला मऊ पलंगावर बसवले आणि तिला एक छान गोड सरबत प्यायला दिले आणि पुढे त्याने विचारले, प्रिय शेठपुत्री, माझ्या प्रश्नांची उत्तरे दे. माझा प्रश्न असा आहे की तुम्ही आजच्या आधी इतक्या मऊ पलंगावर बसलात का आणि आजच्या आधी इतका गोड सरबत प्यायला आहात का? हे ऐकून ती मुलगी हसली आणि म्हणाली, राजकुमार, हो, याआधीही मी यापेक्षा जास्त मऊ पलंगावर बसले आहे. ती गोष्ट आहे माझ्या आईच्या कुशीत. कारण आईची कूस हे जगातील सर्वात मऊ स्थान आहे. तिथेच तिच्या मुलाला खूप आराम वाटतो. माझ्या आईच्या कुशीपेक्षा मऊ स्थान या जगात दुसरे कोणतेच नाही. माझ्या आईच्या कुशीपेक्षा मऊ जागा मला या जगात दुसरी कुठलीच वाटत नाही. माझ्या आईची कुस हीच सर्वात मऊ आहे. हे ऐकून राजपुत्राला फार आनंद वाटले. तो म्हणाला, ठीक आहे, मग आमच्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर द्या. पुढे ती मुलगी म्हणाली, राजकुमार, हो, मी याआधी यापेक्षा गोड सरबत प्यायले आहे. ते सरबत म्हणजे माझ्या आईच्या दुधाशिवाय दुसरे काही नाही. कारण या जगात आईचे दूध हे मुलासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. ते अमृता समान आहे. जर ते अमृत असेल तर मी जगातील सर्वात गोड सरबत माझ्या आईचे दूध प्यायले आहे. हे ऐकून राजपुत्राला इतका आनंद झाला की त्याच्या आनंदाला सीमाच उरली नाही. त्याला त्याच्या लायकीची बायको मिळाली होती. त्याला राज्याची राणी मिळाली होती. शेठची अनुमती घेऊन राजकुमाराने शेठच्या धाकट्या मुलीशी लग्न केले. तिसरी धाकटी मुलगी आता राणी झाली होती. जेव्हा ती राणी बनली तेव्हा तिने तिच्या वडिलांना तिच्या घरी मेजवानीसाठी आमंत्रित केले. प्रिय भक्तांनो, पुढे ऐका. माता पार्वतीजी भगवान भोलेनाथांना म्हणाल्या, भोलेनाथ, पुढे काय झाले? भगवान शिव म्हणाले, पार्वती ऐका. शेठच्या मुलीने तिच्या वडिलांना मेजवानीसाठी आमंत्रित केले. मेजवानीत तिने सगळ्या भाज्या गोड केल्या होत्या. तिने कोणत्याही भाजीत मीठ घातले नव्हते. खूप सारे ड्रायफ्रुट्स, खूप साऱ्या मिठाया तिने भाजीत टाकल्या, परंतु मीठ टाकले नाही. आता शेठ मुलीच्या घरी मेजवानीसाठी येतो. जेव्हा तो जेवायला बसतो आणि जेव्हा शेठ भाजी चाखतो तेव्हा त्या भाजीमध्ये मीठ नसल्यामुळे शेठच्या तोंडाची चवच बिघडून जाते. शेठने सर्व भाज्या चाखल्या, पण त्यात मीठ नसल्याने त्याची चव शेठला आवडली नाही.
भाज्यांमध्ये अनेक प्रकारचे ड्रायफ्रुट्स होते आणि वेगवेगळ्या मिठाई होत्या, मसाले होते, परंतु भाजीमध्ये मीठ नव्हते. त्यामुळे शेठला कोणतीच भाजी आवडली नाही. शेठला त्याच्या धाकट्या मुलीचा खूप राग आला. शेठ राजकुमाराला म्हणाला, राजकुमार, ही कसली मस्करी आहे? तुम्ही मला मेजवानीला बोलावले आहे आणि तुम्ही मला अशी बेचव भाजी खायला देत आहात. राजकुमार म्हणाला, सेठजी, हे भोजन तुमच्या मुलीने खूप आवडीने तयार केले आहे. हे ऐकून शेठ मुलीला विचारतो, मुली, तू कोणत्या जन्माचा बदला घेत आहेस? तू मला मीठ नसलेली भाजी का दिलीस? याचे कारण काय? मुलगी शेठला म्हणाली, बाबा, तुम्हाला आठवतंय का, जेव्हा तुम्ही व्यापारासाठी परदेशात जात होता तेव्हा तुम्ही मला विचारलेत की मी तुझे माझ्यावर किती प्रेम आहे. मी तुम्हाला सांगितले होते की माझे तुमच्यावर मिठासारखे प्रेम आहे. तेव्हा तुम्हाला माझा खूप राग आला आणि तुम्ही माझ्यासाठी एकही भेटवस्तू आणली नाही. परंतु बाबा, तुम्हाला माझे म्हणणे समजले नाही. मी तुम्हाला सांगितले की माझं तुमच्यावर मिठासारखं प्रेम आहे, म्हणजेच तुमच्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे. तुम्ही माझ्यासाठी सर्वस्व आहात, तुम्ही मला खूपच प्रिय आहात. जसं की या भाजीमध्ये मीठ नाही घातलं तर या भाजीला काहीच अर्थ उरत नाही. मी या भाजीत खूप प्रकारचे ड्रायफ्रुट्स, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले घातले, वेगवेगळ्या मिठाच्या घातल्या, पण तरीही तुम्हाला ही भाजी आवडली नाही, कारण त्यात मीठ नव्हते. म्हणून बाबा, तुम्ही सुद्धा माझ्या आयुष्यात मिठासारखेच आहात. जर तुम्ही माझ्या आयुष्यात असाल तरच माझ्या आयुष्याला महत्त्व आहे. माझ्या आयुष्यात कितीही संपत्ती, अपार सुख असो, पण तुमच्याशिवाय त्या गोष्टीला काहीच अर्थ नाही. मला हेच सांगायचे होते. मुलीच्या तोंडून हे ऐकून शेठला खूप आनंद झाला. त्याने आपल्या मुलीला भरभरून आशीर्वाद दिले आणि म्हणाला, मुली, तू अखंड सौभाग्यवती राहशील. प्रिय भक्तांनो, पुढे माता पार्वती म्हणाली, स्वामी, तुम्ही खूपच छान कथा सांगितली आहे आणि तुमच्या या कथेमार्फत मला माझ्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे मिळाली, पण माझा तिसरा प्रश्न अनुत्तरित राहिला. भगवान शिव म्हणाले, पार्वती, तू इतकी अधीर का आहेस? तुझ्या तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर सुद्धा तुला मिळणार आहे. पुढे ऐक. दोन्ही मुली आपल्या वडिलांना सांगतात की त्यांचे त्याच्यावर खूप प्रेम आहे, म्हणून यासाठी तिच्या वडिलांनी तिला सोन्याचे ताट आणि सोन्याचा पंखा दिला. दोन्ही मुलींना त्यांच्या दिखाव्या इतकंच मिळालं, पण धाकट्या मुलीला खरं बोलण्यासाठी आणि वडिलांवर प्रेम केल्याबद्दल अफाट संपत्ती आणि जगातील सर्व सुखसोयी मिळाल्या.
तर पार्वती, जी व्यक्ती आपल्या आई वडिलांवर प्रेम करते, त्यांना आधार देते, त्यांची सेवा करते, तो या जगात कधीही दुःखी होऊ शकत नाही. ती व्यक्ती सदैव श्रीमंत होते आणि श्रीमंतच राहते, कारण त्याच्या आई वडिलांचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी असतो. जोपर्यंत आई वडिलांचा आशीर्वाद त्या व्यक्तीसोबत नसतो तोपर्यंत व्यक्ती कितीही मेहनत करू दे, जरी त्याला देवाचे आशीर्वाद प्राप्त झाले आणि आई वडिलांचे आशीर्वाद प्राप्त झाले नाही तर तो त्याच्या आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळेच या जगामध्ये ज्या व्यक्तीला आई वडिलांचे आशीर्वाद प्राप्त होतात तो व्यक्ती श्रीमंत होतो आणि जो व्यक्ती आई वडिलांना दुखावतो, त्यांना त्रास देतो, असा व्यक्ती या जगामध्ये कधीच श्रीमंत होत नाही, तो गरीबच राहतो. आई वडिलांवर असणाऱ्या खऱ्या प्रेमामुळे धाकट्या मुलीचे आयुष्य धन्य झाले आणि बाकीच्या मुलींना फक्त आणि फक्त एक सोन्याचा पंखा आणि एक सोन्याचे ताट मिळाले. माता पार्वती भोलेनाथांना म्हणाली, प्रभू, माझे तुम्हाला लाख लाख प्रणाम. तुम्ही खूपच चांगल्या प्रकारे मला समजावून सांगितले आहे. तुमच्या या कथेमार्फत मला खूप चांगली माहिती आणि शिकवण मिळाली आहे. प्रिय भक्तांनो, अशा प्रकारे भगवान शिवाने माता पार्वतीला त्यांच्या प्रश्नांची उत्तरे सांगितली. जगातील सर्वात गोड वस्तू म्हणजे आईचे दूध, जे अमृता समान आहे, आणि जगातील सर्वात मऊ स्थान म्हणजे आईची कूस. म्हणून माणसाने नेहमी आपल्या आईवडिलांची सेवा केली पाहिजे. प्रिय भक्तांनो, जर तुम्हाला माता पार्वती आणि भगवान शिव यांचा हा संवाद आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.